येणाऱ्या 4 सप्टेंबर रोजी मिरज येथे रुद्र पशुपती मैदानावरती त्या ठिकाणी एक चांगली अशी भारतीय जनता पार्टी जनसुराज्य महायुतीची त्या ठिकाणी दहीहंडी होणार आहे. अतिशय चांगल्या पद्धतीच्या वातावरणामध्ये एक कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही मागच्या वर्षी घेतला, यावर्षी घेतो. आदरणीय आमचे मार्गदर्शक मोहन वनखंडे सर, आदरणीय माधवांना कुरणे, पंकज मैत्री, योगेश दरवंदर, त्याचबरोबर असणारे सागर वनखंडे, दिगंबर जाधव, सर्वच तरुण मंडळी त्या ठिकाणी अतिशय उत्साहानं त्या कामाला लागलेले आहेत आणि एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही घ्यायचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आघाडीच्या असणाऱ्या अमृता खानविलकर, त्याचबरोबर एक हिंदी चित्रपटसृष्टीतील मोठं नाव डेझी शाह, या दोन अभिनेत्री त्या ठिकाणी येत आहेत आणि इतर सर्व डान्स ग्रुप आणि सगळं मनोरंजनासाठी एक चांगलं त्या ठिकाणी असणार आहे. आणि माझी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून नागरिकांना, आमच्या बंधू भगिनींना, सगळ्या लहान मुलांसाठी विशेष आकर्षण असणारा तो केंद्रीय नावाचा साईराज केंद्रे हा एक त्या ठिकाणी बालक ह्या कार्यक्रमासाठी असणार आहे. तर त्यावेळेला एक चांगला असं उत्साहाचं वातावरण असणार आहे आणि सगळ्यांसाठीच ते एक हे असणार. तर माझी विनंती राहील की सगळ्यांनी यावं, आपण सगळेजण या, आपल्या कुटुंबासह या आणि त्या कार्यक्रमाचा त्या ठिकाणी मेजवानी आपल्या मिरजकरांसाठी आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर महिलांसाठी बसण्याची विशेष व्यवस्था त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे आणि पत्रकारांनी त्यांच्या कुटुंबांसाठी एक वेगळा त्या ठिकाणी आम्ही छोटासा एरिया त्या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यामुळे आपणही सगळ्या मंडळींनी येऊन त्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा एवढी विनंती मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून करतो.